नमस्कार, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण पाया पाव सेंटरला आलेलो आहोत, ते पण कल्याणमध्ये. तुम्हाला ॲड्रेस सांगतो मी कुठे येतो. समोरच्या बाजूला खाऊ गल्ली आहे आणि खाऊ गल्लीच्या बरोबर अपोजिट साईडला हे बघा पाया पाव सेंटर. फर्स्ट इथे त्यांनी दिलेले paya soup फुल 140, हाफ 80, वजडी पाव 100, हाफ 60 आणि अंडा बुर्जी पावची आपण रेट विचारून घेऊया. तर ही अशी त्यांची गाडी लागलेली आहे. सध्या 3 ते 4 आयटम तर ते बनवतातच आहे तिथे. तर आपण बघूया. नमस्कार, किती दिवस झाले तुम्हाला इथे चालू करून तरी?
अरे 10-12 दिवस.
10-12 दिवस झाले. तर बरं आहे मी लवकर आलो. आणि फर्स्ट हे तुम्ही काय आयटम देत आहे?
अंडा बॉईल अंडा, हा बॉईल अंडा,
हे अंडा पाव, बॉईल अंडा आणि प्लस मग तुम्ही बुर्जी वगैरे, हाफ फ्राय, हाफ फ्राय.
भुर्जी वगैरे आणि ऑमलेट वगैरे, हाफ फ्राय वगैरे, फुल फ्राय वगैरे.
हे अंडा पाव कसा देता तुम्ही एक?
15 रुपये,
15 रुपये. आणि बुर्जी प्लस 2 पाव, 2 अंड्याची बुर्जी आणि 2 पाव 35 रुपये.
35 रुपये. हां,
आणि हाफ फ्राय
हाफ फ्राय 20 रुपये. हा, नुसतं ऑमलेट 20 रुपये आणि पाव दिला तर 25 रुपये.
25 रुपये. म्हणजे सिंगल असेल तर 20 रुपये.
सिंगल असेल तर 20.
हा यांचा असा सेटअप आहे. हे संध्याकाळी 5:30च्या दरम्यान तुम्ही इथे लावता ना संध्याकाळी? तर मला द्याल एक paya आणि एक वजडी पाव? बघा आपण बघूया. तुम्ही हे सगळं घरी बनवून आणता ना?
हां, घरी.
हे बघा, हे बघा, ते आपल्याला दाखवतात आहेत. हे बघा असे पीस आहेत, मस्त दिसायला तर टेस्टी आहे. तर ते आता आपल्याला देतील एक प्लेट. मग पाव तुम्ही ते गरम करून देणार. पहिलं तर आपण paya soup टेस्ट करतोय, त्याच्यानंतर मग आपण वजडे टेस्ट करू. येस, फर्स्ट आपण soup टेस्ट करतोय. हे बघा, हे paya soup आहे, मस्त आहे, घरगुती पद्धत. टेस्ट एकदम भारी आहे. हा बघा, चांगला शिजला आहे.
आता आपण त्यांना सांगितलं की मला वजडी पण खायची आहे, तर मला वजडी तुम्ही दाखवाल. तुम्ही राहायला कुठे आहात?
वाडेघर.
वाडेकर. तरी बघा, अशी वजडी आहे, मस्त. तर एक प्लेट वजडी द्या आणि सोबत दोन पाव द्या. तर ही अशी वजडीची प्लेट आहे, त्यासोबत दोन पाव येणार. यांची सगळ्यांची प्राइस मी पहिले सांगितलेली आहे आणि घरगुती पद्धत आहे. हे बघा, तर अशी सोबत दोन पाव. आता आपण हे टेस्ट करून सांगूया कसे लागतात ते. हे बघा, कसे मस्त आहे ना. तर आता आपण वजडी टेस्ट करतोय. हे बघा, पावसोबत वजडी एकदम भारी. थोडा कांदा, डाळ मिक्स आहे, भारी, मजा आली खाऊन. तर मित्रांनो, paya soup आणि वजडी पाव एकदम जबरदस्त टेस्ट आहे. तुम्ही पण एकदा इथे येऊन खायला हवं तुम्हाला आणि आवर्जून या. मराठी माणूस आहे तर एकदा टेस्ट करा, सपोर्ट करा. आणि व्हिडिओ कसा झाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.